नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस जुलै सायंकाळचे पावणे सहा वाजत आलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस, तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पुन्हा एकदा पावसात हळूहळू वाढ होताना दिसते. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये पाऊस सरी झाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग, गोव्याकडे मुसळधार पाऊस होता. बाकी इतर ठिकाणी कोकणात आणि घाटामध्ये मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पाऊस पाहायला मिळाला. मध्य महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये क्वचित कुठेतरी तुरळक हलक्याशा सरी पाहायला मिळालेल्या आहेत. मात्र विशेष मोठा पाऊस हा अंतर्गत भागांमध्ये सध्या दिसत नाही. पण आज वातावरणात थोडासा बदल झालेला आहे, त्याबाबत आपण कालही कळवलं होतं. जर हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती, जे काही चक्राकार वारे आहेत ओडिशा किंवा आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास, त्याच्या प्रभावाने जोड क्षेत्रासारखी स्थिती मराठवाडा किंवा राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये पाहायला मिळत आहे. याचा परिणाम म्हणून राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस देणारे ढग दाटू लागलेत. सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं तर दिसतंय की पावसाचे ढग आहेत. परभणी, हिंगोलीचा काही भाग, नांदेड, लातूर, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर यवतमाळ, अमरावतीचे काही भाग, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काही भाग, सोलापूर, सातारा, पुणे, त्यानंतर कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात आहे. आणि एकूणच रात्रीचा अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवापर्यंत जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. अंतर्गत भाग घाटामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या राहतील. त्यानंतर आधी आपण जिल्हानिहाय पाहिलं तर आज रात्री अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. तसेच थोडीफार पावसाच्या सरी जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नाग नाशिक, धुळे, जळगावच्या काही भागांमध्ये थोड्याफार सरी बरसतील, मोठा पाऊस अपेक्षित नाही. आणि एकूणच तालुकानिहाय पाहिलं तर इकडे नगरचा आसपासचा भाग आहे, नगर, श्रीगोंद्याच्या उत्तरेकडील भाग असतील, पारनेरच्या पूर्वेकडील भाग, आष्टी, जामखेड, पाटोदा या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर पंढरपूर किंवा उत्तर सोलापूर, मोहोळच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता, माणच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील.
या व्यतिरिक्त जर पाहिलं तर पालम, त्यानंतर गंगाखेड, त्याच्या आसपास असलेला जो बराचसा भाग आहे, नांदेडचा सुद्धा लोहा याच्या आसपास बराचसा भाग नांदेडचा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बसमतकडे पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी हा दिसतोय. औसा असेल, रेणापूरचे काही भाग असतील, निलंगाच्या आसपासही रात्री पाऊस सरी या पाहायला मिळतील. यवतमाळचं जर आपण पाहिलं तर नेर, त्यानंतर बाबुळ आसपासच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर इकडे नांदगाव खांडेश्वरच्या रे धा धामणगाव रेल्वेच्या आसपास पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त इकडे गडचिरोलीचा कोरची, देसाईगंज, कुरखेडा या तालुक्यांकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर सालाखेसा, गोंदिया, अर्जुनगाव या ठिकाणी पाऊस सरींची शक्यता आज रात्रीसाठी ही दिसत आहे. तसेच इकडे मालेगाव, नांदगावच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला तर बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. हे जे काही आपण तालुके सांगितले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त हे पाऊस होऊ शकतो. जसं की इकडे चंद्रपूरच्या कोरपणाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. पण जे तालुके सांगितले आहेत त्या ठिकाणी विशेष शक्यता आहे. आता नांदेडमध्ये बहु बरेचसे तालुके आहेत जे परभणीला लागून असलेला भाग आहे नांदेडचा, या बऱ्याचशा तालुक्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. हे आज रात्रीची स्थिती झाली आणि सांगितलं की सिस्टीम कोणती आहे. आता आपण उद्याचा अंदाज पाहूया. तर उद्या जे हवेचं जोर क्षेत्र आहे ते साधारणतः पूर्व मराठवाडा आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये अशा प्रकारे विशेष करून बनताना दिसतंय. म्हणजे याचाच अर्थ पाऊस जो आहे विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये कायम राहील. खास करून जर आपण पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे. त्यानंतर यवतमाळ, वर्धा, अमरावती, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरचे काही भाग असतील या जिल्ह्यांमध्ये विजांसह मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी अपेक्षित आहेत. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. अंतर्गत भागांमध्ये मध्यम ते जोरदार, तसेच नाशिक घाट, अहिल्यानगर घाट, पुणे घाट, सातारा घाट, सांगलीचे पश्चिमेकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासचे भाग याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील.
त्यानंतर अकोला, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे ब राहिलेले भाग, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी असं नाही की पाऊस होणार नाही, या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होईल, व्याप्ती कदाचित कमी राहील, पण मेघगर्जनेसह एक दुसऱ्या एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे, पण व्याप्ती ही कमी राहील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या सरी पाहायला मिळतील. मोठ्या मो मुसळधार पावसाचा अंदाज या पट्ट्यात सध्या तरी नाही. हा आपला अंदाज होता. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूया, पण त्यापूर्वी अंदाजामध्ये बदल होऊ शकतो. जो बदल असेल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. बाकी हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट आणि सातारा घाट या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. म्हणजे तयार आहे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पाऊस काही ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे आणि पुणे घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे पासष्ट मिलीमीटरहून एक दुसऱ्या ठिकाणी जास्त पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर पालघर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल, पण धोक्याचे इशारे या जिल्ह्यांना देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.